सर्वांना नमस्कार माझ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे परंतु या भागाला छत्रपती शिवाजी महाराज फक्त घोड्यावर बसलेले माहीत आहेत परंतु आम्ही कोकणचे आगरी कोळी माळी भंडारी हे समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे बोटीतून जहाजातून जहाजा जगाशी लढत होते जरांगे पाटलाना यांची मी आठवण करून देतो आणि त्या कोकणाचे प्रतिनिधी आम्ही आहोत छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे आहेत आणि म्हणून आजच्या या सभेमध्ये सर्व महापुरुषांना वंदन करताना ओबीसीचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ यांना मी धन्यवाद देतो की ओबीसीचा मागासवर्गीयांचा सुद्धा एक राष्ट्रवाद आहे आणि हा आंतरराष्ट्रीय स्तरावर आता लढवला जाईल या सभेत माजी मंत्री धनंजयराव मुंडे आहेत आमचे मित्र आमदार पडळकर साहेब आहेत सहकारी आहेत आणि म मनोहर धोंडे आहेत, आहेत, आहेत सगळ्यांना नमस्कार करून मी माझं मनोगत थोडक्यात सांगतो भुजबळ साहेब कोकणामधून दिबा पाटील साहेबांच्या नामकरणाचं आंदोलन पेटलेलं आहे आपलं नेतृत्व मोठं आहे हे नाव सरकार देत नाही याच्याबद्दल सरकारला आपण जाब विचारावा राहिला प्रश्न हा जी आर रद्द करण्याचा आपल्याला कल्पना आहे की आम्ही नेहमीच भूमिका घेतलेली आहे की ओबीसी एस सी एस टी एवढंच आरक्षण आहे सामाजिक मागासलेपणातच आरक्षण आहे जे सामाजिकदृष्ट्या मागासलेले नाहीत शोषित नाहीत त्यांना आरक्षण कसले त्यांचे जी आर कसले हा संविधानाशी द्रोह आहे आणि हे ताबडतोब थांबलं पाहिजे यासाठी संपूर्ण देशभर आंदोलन करावं लागेल कारण हे सगळं आरक्षण संपवलं जाईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं मागासवर्गीय कोण महात्मा ज्योतिबा फुले यांनी सांगितलं पायातून आम्ही शूद्र जन्मलो आणि हे ब्राह्मण क्षत्रिय वैश्य धर्माने त्यांना प्रमुख असं स्थान दिलं आणि आम्हाला आमच्यावर गुलामगिरी लादली या कोकणातला आगरी कोळी माळी भंडारी या ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांच्याबरोबर लढत आला आम्ही कुळ कायदा केला आणि कोकणातून या जमीनदारांना हद्दपार केलं आणि म्हणून हा जी आर तर रद्द झालाच पाहिजे पण आम्ही नेहमी बचावात्मक आंदोलन करण्यापेक्षा आम्ही या देशातल्या जमिनींचा वाटा मागितला पाहिजे या देशातल्या पाणीचा वाटा मागितला पाहिजे या देशातल्या उद्योगांचा वाटा मागली मागितला पाहिजे आणि खात्रीने सांगतो या समुद्रावरचा वाटा सुद्धा मागितला पाहिजे अशा प्रकारचं आंदोलन आम्ही केलं पाहिजे मी आपल्याला विनंती करतो जिथे जिथे आपले मागासवर्गीय ओबीसी एस सी एस जमीन कसत असतील वैवाट करत असतील तिथल्या अधिकारांचं आंदोलन आम्ही कोकणातले सर्व लोक घेऊन चाललेलो आहोत आदरणीय भुजबळ साहेबांनी याची घोषणा करावी जर आपल्याला समता निर्माण करायची असेल तर केवळ शिक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण मागून चालणार नाही सगळ्या प्रकारचा या देशातल्या संपत्तीतला वाटा ओबीसी एस सी एस टीने मिळाला पाहिजे अशा प्रकारचं नम्र आव्हान आपल्याला करतो आणि हा देश टिकवायचा असेल तर ओबीसीच्या राष्ट्रवादाशिवाय पर्याय नाही जय हिंद जय महाराष्ट्र नम बुद्ध धन्यवाद यानंतर मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे नेते माननीय शब्बीरजी अन्सरी साहेबांना विनंती